नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा अश्विनी पाटील यांच्या निधीतून मोहाडी प्र.डांगरी येथे दलित वस्ती सुधार कार्यक्रमांतर्गत 10 लक्ष व नागरी सुविधा कार्यक्रमांतर्गत 10 लक्ष असा सुमारे 20 लक्ष किमतीच्या गावांतर्गत रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे लोकार्पण जिल्हा परिषदेचे माजी सभापती प्राध्यापक अरविंद जाधव यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले.
परिषदेच्या माजी अध्यक्षा अश्विनीताई पाटील यांच्या विकास निधीतून दलित वस्ती विकास कार्यक्रम आणि नागरी सुविधा या दोन्ही कार्यक्रमातून प्रत्येकी 10-10 लक्ष रुपयाचा निधी मोहाडी परडांगरी गावाच्या या मुख्य रस्त्यासाठी सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या आग्रहावरून या ठिकाणी या रस्त्याचं काम अत्यंत उत्कृष्टपणे पूर्ण झालेलं आहे. त्या कार्यक्रमाचं लोकार्पण आज धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रामदादा भदाणे यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार होतं. काही अपरिहार्य कारणास्तव ते बाहेरगावी आहेत आणि म्हणून आज त्यांच्या अनुपस्थितीमध्ये मी या कामाचं लोकार्पण या ठिकाणी केलेलं आहे. नजीकच्या काळामध्ये कावबा नगरमध्ये सुद्धा लगेचच 10 लक्ष रुपयाचं तांडा वस्ती विकास कार्यक्रमातून रस्ता काँक्रिटीकरणाचं काम होईल. याच मला वाटतं याच रस्त्यावर विद्युत पथदिवे सुद्धा लागलेले आहेत. अशा पद्धतीनं मोहाडी परडांगरीच्या सर्वांगीण विकासासाठी या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मतदार राजांच्या आशीर्वादामुळे जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून, पंचायत समिती सभापती म्हणून एक मोठं काम या फागणे जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही उभं करू शकलो, याचा आम्हाला मनापासून आनंद आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.